हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आधीच सॉरी बोलते, जरा व्हिडिओ लेट झाला. हा बुधवारचा व्हिडिओ आहे. काही तब्येतीच्या इश्यूमुळे व्हिडिओ थोडा लेट पोस्ट करते. तर बघा, छान अशी देवपूजा झालेली आहे आज. आज म्हणतात ना, आणि आज आज एक नवीन फुल फुलायला लागलं, ते म्हणजे आबोलीचा बघा दुसरा कलर. ती पण माझ्याकडे ऑरेंज कलरची आबोली आहे, ती पण आता आता फुलायला लागले. खरंच खूप छान वाटायला लागले आता. म्हणजे ना निसर्ग तर भरभरून देतोच आहे आपल्याला, आणि आपण म्हणतात ना, निसर्गाची सेवा जेवढी करू तेवढी कमीच असते. आणि जेवढं तुम्ही निसर्गाला द्याल ना, तुम्हाला निसर्ग भरभरून तेवढं सगळं देत असतो. बघा, छान अशी आज देवपूजा झालेली आहे. आणि ते काय म्हणतात ते, आज बुधवार होता, म्हटलं तुमच्यावर आज एक रेसिपी पण शेअर करायची, पण त्याच्या आधी म्हटलं चला थोडंसं बोलूया आपण. बघा छान अशी बघा आज पूजा. बघा इथे पण आबोलीचा फुलांचा वापर केला. आणि ती ना मेन म्हणजे ना ही गॅसवरची आबोली ना रात्रीपर्यंत अशीच छान टवटवीत होती, कारण ती झाडावरची काढलेली होती. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की मी उंबरठ्यावर रोज लेपन करते, तर नाही बघा, हे मंगळवारचं लेपन आहे. तुम्हाला छान असं व्यवस्थित जर तुम्ही ठेवलं असेल ना आणि राहिलं असेल तर तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही की रोजच्या रोज लेपन केलंच पाहिजे. हे माझं मंगळवारचं लेपन आहे. आज मी तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो महत्त्वाचा विषय आहे पाणी. आता बरे दोन तीन दिवस झाले बघा पेपरमध्ये बातमी येते की पाण्याचा साठा खूप कमी आहे, सगळ्यांनी पाणी खूप सांभाळून वापरा. तर बघा, आपण समाजाला सुधारायला गेलो ना तर ते नंतरची गोष्ट आहे. आपण स्वतःपासून जर ती सुरुवात केली तर त्याचा फरक माझ्यामध्ये जास्त पडेल. तर बघा, एरवी पण मी पाणी असंही मी एक दिवस आड झाडांना पाणी देत होती, रोज देत नव्हती. आता मी काय केलं की पाणी अगदीच झाडांना देऊ नये. शेवटी बघा, माणूस आहे म्हटल्यावर त्याला जसं जगण्यासाठी पाणी लागतं तसं निसर्गालाही त्या जर यास वाढवायचं असेल तर त्यालाही पाण्याची गरज लागतेच आहे. पण आता प्रत्येकाने जर ती गरज ओळखून जर त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न केला ना तर बऱ्याचशा गोष्टी आपण घडवू शकतो, समाज हा बदलू शकतो, पण त्याची सुरुवात जर आपल्यापासून झाली तरच. तर बघा, आता मी रोज जे म्हणजे रोज आता झाडांना पाणी देते, पण एवढंच करते की आता पाईपाने न देता रोज ग्लासाने थोडं थोडं पाणी, जेणेकरून त्या मातीमधला ओलावा कायम टिकून राहील. म्हणजे मला रोज पाणी आता एक म्हणतात ना, एक काम पण माझं वाढलंच आहे, पण त्याच्यामुळे कसं होतं आहे की पाणीचा अपव्यय जो होतो ना तो पण वाचला जाणार आहे. रोज मला पाणी दे द्यायचं जरी असलं तरी रोज थोडं थोडं देत देत असल्यामुळे कसं राहणार की मातीचा ओलावा कायम राहणार आहे. आणि गरमी एवढी, खरं सांगते, सध्या गरमी प्रचंड आहे. या गरमीच्या त्रासाने म्हणून म्हटलं ना हा व्हिडिओ का लेट जातो, मलाही तो गरमीचा त्रास जाणवतो आहे.
जराही मला ऊन सहन होत नाही आणि आज मी सकाळी उन्हातच गेले सगळं काम म्हणून, त्याच्यामुळे मला उशीर झाला आणि गरगरल्यासारखं झालं. म्हणजे एवढी तब्येत बिघडली की लिटरली हॉस्पिटलची वारी करावी लागली. तर असो, मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बघा, पाण्याचा अपव्यय हा आपण टाळायचा आहे. आता रोज मी पायपाने बघा पाणी नाऊ माकू घालत होती, तर आता बघा मी ब बॉटलने स्प्रे करते. म्हणजे जसं म्हणतात ना, हॉस्पिटलच कधी कधी आपण झालो तर बघा आपल्याला आंघोळ नाही देत, कधी कधी स्पंजिंग करून सोडतात का तर आपल्याला फ्रेश वाटावं. तसं झाडांचं आहे. आता मी रोज त्यांना नाव माकू घालत होती नॅचरल, आता त्यांना ती सवय झाली, म्हणून मग त्यांना काय नाही, त्यांना ॲटलिस्ट स्प्रे केल्यानंतर त्यांना तोच फिलिंग व्हावं झाडांना की बाबा आपल्याला तसं म्हणतात ना, आपल्याला फिलिंग महत्त्वाचं असतं. जेव्हा ते फिलिंग तसं जाणवतं ना, ते आपण बहरतो, तसं आहे. सो मी पण आता तसंच ठरवलं की रोज थोडं थोडं झाडांना पाणी घालायचं आणि मग या झाडांचं कुंड्या पण अशा रचना करून ठेवल्या आहेत की वरती झा ज्या झाडाला मी समजा पाणी घातलं बॉटलमधून, तर त्याचं टपकणारं पाणी हे खालच्या कुंडीतल्या झाडामध्ये पाणी जात राहील, म्हणजे जेणेकरून पाण्याचा वापर हा कमीत कमी प्रमाणात होईल. आणि स शेवटला काय केलं आहे की जेव्हा पण झाडांचं सगळं पाणी झाल्यानंतर बघा जे जमिनीवर पडेल किंवा त्यामधल्या ज्या पॅसेजमध्ये जे पडतं आहे ना, त्यानेच मग मी लादी पुसून घेते. फक्त काम केलं आहे की लादी पुसताना पण मी त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ वगैरे वापरलं आहे, जेणेकरून निर्जंतुकीकरण होईल, म्हणजे जे काय बॅक्टेरिया वगैरे आहे ते राहणार नाहीत. म्हणजे आता लादी पण जर आता म्हणत होती की रोज पुसायची, तर मी पण लादी पण आता ठरवलं की एक दिवस आड किंवा दोन दिवसातून एकदा पुसायची. कारण आपल्याकडे बघा ते आपल्यावरती आहे की आपण पाण्याचा वापर शक्यतो कमीत कमी कसा करावा. ते सुरुवात आपण केली तरच ती समाजाकडनं होणार आहे. तर माझ्याकडनं मी सुरुवात केली, आता तुम्ही कधी करताय सुरुवात पाणी वाचवायला? त्याच्यानंतर बघा आज एकाच वेळी सगळी कामं केली, कारण आज बुधवार असतो. बुधवार, शुक्रवार, रविवार हे मच्छीचे वार असल्यानंतर आमच्या इथे ना फळं, भाज्या, फुलं एकत्र ते घ्यायला आणि मलाही ते बरं पडतं एकाच वेळी जायला. तुम्ही मच्छीला गेली होती ते येताना बघा फुलं पण घेऊन आले आता गुरुवार शुक्रवारच्या पूजेसाठीची. तर आणल्यानंतर ती पहिली आहे ना फुलं नेहमी वेगळं एक काम करायची, वेगळी करून ठेवून द्यायची. जसं आता बघा मी ते ऑरेंज वेगळा गोंडा करते, पिवळा गोंडा वेगळा, अबोली काढून ठेवली. तर असं केल्यानंतर काय होतं, तुमची वेळेचीही बचत होते. आणि जेव्हा पण तुम्ही पूजा करणार असाल त्यावेळी तुम्हाला तेवढीच ती पिशवी बाहेर काढली तर तुमच्या बाकीच्या फुलंही खराब होत नाही. कारण सध्या गरमी असल्यामुळे कसं आहे, फुलांना पण टवटवीतपणा राहत नाही. तुम्ही जास्त दिवसाची फुलं आता आणून ठेवायचं म्हटलं ना तरी फुलं ती दिस राहतात ताजी फ्रीजमध्ये असेपर्यंत, पण तुम्ही देवाला जेव्हा घालतात ना त्याच्यानंतर खूप लवकर कोमजतात. तर आज बघा मी आता त्यांच्याकडे फुलपुडीच आणली होती एक पन्नास रुपयाची, पण त्याच्यामध्ये पण बघा बऱ्याच प्रकारची फुलं होती. दोन प्रकारचे गोंडे, शेवंती, त्याच्यानंतर बघा वासाचा चाफा होता. त्याच्यानंतर ही निर्वाळ्याची फुलं म्हणून मला त्यांनी सांगितलं, जुईसारखीच होती पण त्याला पण छान स्मेल येत होता.
आणि ॲक्च्युली मला गजरे हवे होते, तर त्यांच्या त्या दादाकडे गजरे नव्हते, तर त्यांनी बघा मला ही फुलपुडी दिली. आणि ही खरं सांगू पन्नास रुपयामध्ये त्यांनी फुलपुडी दिली, पण त्याच्यामधून जे गजरे झालेत ना त्या गजऱ्यांचीच किंमत जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपये झाली असते, एवढे त्याच्यातून गजरे झाले. हा थोडी मेहनत पडली. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, मेहनतीशिवाय काहीच नाही. जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळतं. आता मग मी हे सगळं अरेंज करून ठेवलं. त्याच्यानंतर बघा सगळं वेग व्यवस्थित असं करून ठेवलं आहे. आता ही पुडी मी बांधून ठेवते, कारण दुपारी जेव्हा मला वेळ असेल ना त्या वेळेमध्ये मी गजरे करायचा विचार केला आहे. बघू आता कितपत मला जमतंय. तर असं बघा सगळं आणलं, वेगवेगळी फुलं वेगवेगळी करून ठेवली. त्याच्यानंतर आता मी जाते जेवण करायला आणि आज तुमच्यासोबत एक मच्छीची रेसिपी शेअर करते. आमच्याकडे कोकणात ही मच्छी खूप खातात आणि याचं सार सांगू ना खरंच खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. आणि आज मी तुम्हाला ही मच्छीचं सार आहे ना विदाऊट तेलाचं दाखवणार आहे. तर आपण बघूया पुढे त्या व्हिडिओमध्ये. त्याच्या आधीमध्ये बघा मी काय केलं, आता दोन म्हणजे दोन दिवसाचं, आता हा गुरुवारी वापरायची, मला शुक्रवारी वापरायची, तर त्या हिशोबाने फुलं वेगळी केली, त्याच्यासोबतच दुर्वा, त्याच्यानंतर बाकीची जी होती, म्हणजे सगळं एकत्र केलं ना की असं तुम्हालाच योग्य वाटतं ते काम करायला. तर बघा ही आहे खापी मच्छी. बऱ्याच जणांना माहीत असेल कोकणातली जे असतील, बाकी कोणाला नसेल तर बघा खरंच छान लागतं. मी खापी आणि बोंबील आणलं होते, आज म्हटलं तुमच्यावर खापीचं सार शेअर करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे ते इथे बघा मी खोबरं किसून घेतलं आहे आणि त्या मिरच्या ना ह्या मी ओल्या म्हणजे पाण्यात भिजत घातल्या होत्या, कारण असं केल्याने त्याचा रंग छान येतो. तिथे घेतल्या मिरच्या, धणे, कांदा, टोमॅटो, तिरफळ पाच, याच्यातली बी अजिबात घ्यायची नाही, ती विषारी असते, आणि लसूण. तर ह्या जे मिरच्या, धणे, तिरफळ हे मी ना भिजत घातलं होतं जेणेकरून ते नरम होतं आणि असंही ते धुवून घ्यावं. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे ते वाटण करताना त्या वाटणाचा कलर आहे ना खूप छान येतो आणि मेन म्हणजे तुमच्या आमटीला कोणत्याही कलरची गरज नाही पडत. विदाऊट कलर तुम्ही छान अशी मस्त त्याची सार त्याचं तयार होतं. तर बघा इथे मी असं वाटण करून घेते.
तर अशा प्रकारे बघा दोन्ही वाटणं करून घेतले. हे खोबऱ्याचं वाटण आहे, पण त्याच भांड्यामध्ये घातल्यावर मी मिक्सरच्या त्याला पण ऑरेंज कलर आला. ते दोन्ही वाटणांना जेव्हा एकत्र करून घ्यायचे आणि मग त्याच्यात तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं घालायचं आहे आणि मग हा गॅस पेटवायचा. बघा जराही तेलाचा वापर इथे थोडा अजिबातच केलेला नाही आहे. आणि हेच सार जेव्हा तुम्ही चुलीवर करता ना गावच्या ठिकाणी एवढं अप्रतिम लागतं ना, कारण एक तर चुलीवरचं जेवणच अप्रतिम लागतं, त्याच्यात जर तुम्ही ते मातीच्या भांड्यात कराल तर ते म्हणतात ना सोने पे सुहागा, तसं आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचा जराही तेलाचा वापर केला तर हे वाटण आपण जेवढं आपल्याला पाणी पाहिजे म्हणजे जेवढं सार तुम्हाला ठेवायचं आहे तर त्याप्रमाणेच पाणी घालायचं आहे. आणि नंतर बघा मी नं आत्ता गॅस पेटवला आणि आता याच्यामध्ये मग आपण कोकम आणि मीठ घालणार आहोत आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि जेव्हा त्याला छान उकळी येईल ना तेव्हा त्याच्यात आपण हे मासे घालणार आहे. खरंच या पद्धतीने तुम्ही सार करून बघा, जराही तेलाची गरज पडत नाही आणि चवीलाही खूप छान लागतं. त्यानंतर बघा घरातली सगळी कामं आटपून हळूहळू म्हटलं कामं केली, कारण की आपण किती आजारी असलो तरी घरच्यांना जेवण करणं हे त्या घरातल्या स्त्रीचं कर्तव्य असतं. ते सगळं करून थोडेसे गजरे करायला घेतले, कारण उद्या मला गुरुवार होता आणि मला गुरुवारसाठी लागणार होते. तर थोडे सफेद गजरे आणि आबोलीचे थोडे सकाळी जे काढले होते ते थोडे गजरे करून घेतले. तर बघा एवढी फुलं अजून उरली आहेत आणि एवढे गजरे झालेत, तर बाकीचं म्हटलं उद्या बघू. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.